आता एक जण नाही हे, दोन चार जण आहेत ते. काल आहे ना दोन पिल्ल निघले होते, पण ते बी काय नाही जगले बाबा, अगं, मरून पडले दोघं बी.
एवढ्या बटाट्याचे असंच करूया सगळं.
<laughs> पंधरा किलो.
एक एक बटाटा.
कॉंग्रॅच्युलेशन इंडिया जिंकल्याबद्दल, आहे का नाही बाबा?
ओके ओके.
अभिनंदन सगळ्या भारतीयांची. आज विराट कोहली लवकर आउट झाला गाडी, विराट कोहली.
हा, एक मार्क खाता त्यांनी.
हा ना, बरं झालं ते बॉल नाही खाल्ले बाकी.
हा हा, मग मी ते तेच म्हणतो, बॉल नाही खाता तो.
ते होय.
हा
किती झाले आता? दोनशे सत्तेचाळीस झाले ना?
हा.
सत्तेचाळीस ओव्हर. अयो, आउट झाला काय पांड्या? हा, पंधरा बॉलवर अकरा रन.
नाही नाही, पहिलं. अरे बाई, सहा गेला का?
अयो वा वा.
पांड्या गेला. आता पंधरा बरोबर असलाय पांडे गेला रे, पांड्या आले आता गेला.
आता काय करावं काय नाही. अ- ते कशाने मारलं त्यांनी पण?
ते उंच माणसाने, उंच माणसाने गेला.
दंडाने मारलं काय त्यांनी?
हा, आता बाया ये-
आता अवघड आहे. आता अवघडच झालं आता. लागली जाहिरात.
अकरा होतील. हा?
जिंकन का जिंकन?
पंधरा पंधरा हो शंभर शंभर टक्के.
जिंकन का?
कारण कारण त्यांनी ते कुचू कुचू जरी आणले ना तरी एक दोन होते आणि एक दोन अन एक फोर मारला.
हा, टुकुर टुकुर खेळा फक्त, टुकुर टुकुर. एखादा सिक्स, एखादा फोर मार.
एक हा नाही नाही सिक्स नाही, फोर फोर सुद्धा जाणार नाही त्याला, दोन नाही तर एक.
फोरच दोन.
ते आता काय ते सुटलं ना, तो पांड्या गेला ना राव.
होईन होईन, काय होईन बघू.
पांड्याने पांड्याने एक तरी हाणला असता.
हा ना. हा ना, लागली लागली लागली.
पण पांड्याला जवळ येतो आता
रवींद्र जड जडेजा.
हा जडेजा तो आता एक पहिला खाली खापकान फोर, कारण ते रवान होतं बसलेला आहे.
ए, गोल्या गोल्या काय आहे तुला काय?
थोडं राहिलंय, हवा नको मारू. तुला झोप आली, तुला झोप आली, झोप आली.
थांब थांब थांब, हवा मार. हो, काय झालं? थांब तू, बघू दे बरं, मॅच बघू दे तू गोल्या.
चौदा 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 हवा मारतोय मला.
चौदा वर नव्हे. थांब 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 तू. रवींद्र रवींद्र जडेजा आलाय. सिक्स. अरे रे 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 रे.
ए, गेला.
थोड्यावरून तू जाऊ नको इथून, थांब. आपण आपण दोघं आहे ना फटाकडे फोडू.
बारा सात दोन पंचेचाळीस.
फटाकडे नाही येत पण फटाकडे फोडू आपण, थांब.
नाही आपल्याला आवाज नाही फटाक्याचा आवाज येतो.
जाहिरात लागली आता. फाट फाट फुट फाट फाट.
हा,
त्र्याऐंशी करोड लोक बघू राहिले लाईव्ह. त्र्याऐंशी करोड, त्र्याऐंशी पॉईंट पाच <laughs> झाले ना.
एक एक रुपया जरी दिला तिथं ठेवला.
एक एक रुपये त्र्याऐंशी करोड झाले ना.
हा,
अरे अरे, आता काय नाही टेन्शन.
काय नाही काय नाही, आता काय नाही. आता नऊ मध्ये तेवढं व्हायला का, नऊ मधले आठ घालायचे, नऊ मधले आठ घाला ना त्याला.
चला उचला हळूहळू ट्रॉफी म्हणा.
जिंकला विराट म्हणतो, जिंकलो आपण आता.
हा, हे एकोणपन्नास झाले. हा, आठ मध्ये. अरे हो, आठ आहेत का? हा हा, नाही तर आठ असं उलट असतं तर मग घाबरला असतं ना.
तीन बॉल मध्ये आठ रन.
हा.
मग तिथं बस गप आपलं झोपायला जायचं लगेच, मग बघायचं नाही माग पुढं.
हा, कारण ते तो तिरगळ होत ते तर.
एकच रन घेतला, मला वाटलं फोरच गेला ते.
अरे ते जाय ना का म्हणा, एक का घ्यायना, पण ते गेलं नाही. कारण
रोहित शर्माचं फक्त शतक व्हायला पाहिजे. दय गोल्या, उठ ना आता, चल ना झोपायला, आता नाही यायचा.
हा हा हा
अरे बाप, दुबई पूर्ण फटाकडे वाटाकडे वाजले बाबा.
ते हा हा शेतात ते दोघा मिळून झाले एकशे तीन असं झालं ते.
आयो. हा हा.
ते काय ते काय काय स्वागत आहे त्यांचं.
चल रे गोल्या, उठ.
हा.
कॉंग्रॅच्युलेशन इंडिया जिंकल्याबद्दल, आहे का नाही बाबा?
ओके ओके.
अभिनंदन सगळ्या भारतीयांची. चला करू टीव्ही बंद मग.
हा
कुठं चालला, कुठं चालला? आता काय व्हिडिओ चालू झाला पळतो का रे? इतका वेळ बसला आणि आता पळतो. ट्रॉली भरवता का मग तुम्ही आता?
हा.
बर बर. गोल्या, ए गोल्या.
चहा बी घेऊन मग नुसते तिथं लावून दे, मी भरितो आणि तुला जेव्हा मग ते पाच मिनिट दुपारी टाक, नाही तर मग समजा तुला जेव्हा सवड भेटत.
बर बर. दुपारी टाकू मग आपण. एकदम आहे ना अशी, म्हणजे थोडी कमी भरा.
कमी मग साठ्यातच भरणार आहे मी, वर काही भरायचं नाही, साठ्यातच भरायचं.
हा, ते वजन लय झालतं काल तिचं, काल लय वजन झालतं तिचं.
हा,
टायर हवा टन भरलेली, आता ती दबली होती टायर.
फक्त आता धान्य टाकायचं आणि त्यांना सोडायचं.
तर करडू करडू आलंय वर. तुम्ही बांधले तो त्यांना. हे झालं का हो नीट बाबा ते केस त्याचे?
नाही
ते नीट आपोआप होतेत का मग?
तसेच राहते,
अरे बापरे,
साई लागलेली त्याला.
ते लाकूड कुठे भेटलं?
हा, हे इथं पडलं होतं तिकडे नाही.
ते लाकूड एवढं काढायचं का आज?
नाही नाही, आता एवढं एवढं ते काय इथून एवढं दोन चार वाफे झाले ना मोकळे.
उन्हाचं बाबा भाऊ, ऊन लय बेकार लागलंय काल मला.
हा, नाही नाही, उन्हाचं ते काँग्रेसच तोडायचं नाही आता, उगाच थोड्या वेळ हे ते तिकडं उचलून टाकी तर तिला बी म्हणतात तेवढं घेतलं म्हणजे घरी जा, नंतर बघू.
आणि काय आता, काय आता कांद्याला तसं. बाबा ट्रॉली आता चला येऊ टाकून. बाबाला विचारतो आधी यायची का नाही. कुठे बाबा? बाबा टीव्ही बघत बसले तिकडून दरवाजा बंद. बाबा, हो बाबा, यायची का टाकून?
हो
ट्रॉली टाकून यायची का? खत टाकून यायचं का?
चल.
चला.
फक्त लगेच टाकून येऊ फक्त, बाकी काय नाही करीत. चला येऊ टाकून त्याला, परत मग दुसरी भरायला मोकळी. अजून दोन भरत्यान माझ्या मते, अजून दोन भरत्यान एवढं खत राहिलंय असं. तेव्हा किती बंटे आता. अय बंटे इकडे काय अवतार केलाय, काढा ते येऊ पुढं. ही एवढी ट्रॉली भरली नाही, ही नेमकी तीनशे तीनशे किलोच्या पुढं असणार आहे. मला तेच भेव वाटत, आपल्या एक तर टायराचं एक भेव वाटत मला, तुम्हाला खरं सांगू, टायराचं एक आणि या जॉईंटचं एक, हे याचा कार्यक्रम नको व्हायला बाबा. काय म्हणले
चिटाला चिटाला गिऱ्हाईक आलंय.
सीटाला मग
चिंच या म्हणले
कितीला पैसे
म्हणले आम्हाला आम्हाला
त्यांनी काय हजार एक रुपये दिले असते, हजार दोन
हजार रुपये हा सहाशे सातशे रुपये म्हणला असता, शंभर रुपये झाला.
चिंचाला गिराईक. बसा इथं बसा, मला पाठ करून मी तुम्हाला पाठ लावतो. मला काय एवढी एवढी जागले झाली.
आम्हाला
चला आता बसले बाबा खत टाकायला. चला झालं खत टाकून चाललो घरी. आता दुसरी ट्रॉली आणायची पण ती नंतर, आता आज आणू चार वाजता किंवा उद्या आणू. आता ठीक आहे, इथं का
काय झाला?
त्यात कुत्रे लोळलेत वाटतंय आहे ना.
हा झाले ना, बसले असते ना. राहून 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 दे आता ते
या मीठ टाकायचं बरं का, मीठच पाणी टाकायचं का मीठ टाकायचं?
मीठ मीठ आहे तर पाणी पाणी शिपका मारायचा परत.
पाणी ना असं फवारा मारा, फवाऱ्यात भरू आपण, फवाऱ्यात.
हा फवारे जरी मारला ना तेवढा मारायचा थर टाकायचा परत फवारा.
हा सडत नाही त्याने पण
नाही नाही उलट म्हणजे चांगलं राहत.
चवदार चव चव लागती खारट मिठाची. चला आपल्या कुत्र्यांना तर काय काय काम आहे का नाही काय माहिती. अय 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 कुठे तू तिथं कम लोळत होते? आणा ना. अय अय तू निसता हे काय लावलं मागून, आणि तू काय लोळत होती का तिथं? हा तू का लोळत होती? किती किती हे करीती बंटी तू? हा किती थांब बरं, तुला धुवूनच काढीत. चल तू चल, तुला आंघोळ घालायचं. चल
आज
पळली आंघोळीचं नाव काढलं का?
दोन घातलं नाही दोन.
आ हा कमी कमी भरा पण थोड्या, ते लय माल होत इथे.
हो, टच हवा आहे बाबा तिच्यात.
हा
तुम्ही आता बघा, आता उभं जर राहिले ना तरी हवा जायची नाही, ते भरलं हवा कमी होती, लय चपट होत टायर मग ते.
हा हो कमी म्हणजे वजन तू आता
हा पळा, हा मोकळी. हा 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 हा
ते लावलं का?
हा हा. चला आता जेवायला.
हा
अरे देवा, हे असं कसं वाकडं घातलंय? त्याला काय झालं? ते कम फेकून दिलं.
ते हे येते
मार्च एंडवानी सापडलेत भो लिंब.
घर पण गरम गरम गरम
धराय चाकू, मी आणतो कांदा.
कांदा आण.
कांदा भजिया सगळा खराब झालाय ना, पण त्याच्यात कांदा आहे, पण आता यात कांदा शोधता शोधता कांदा जाईन माझा निघून.
होय
बारीक बारीक. आता काय काम बाबा, झोपूक मग मी. हा ओके.
आराम. हुशार आहेत ते.
काय झालं
तिकडून आल्याबरोबर लगेच पाठीमागच आले, आज जायचं म्हणले.
मग खायला?
हा
लाईट कमी येणार राव बाबा.
पावले लाईट हे झाली, पावले पाणी बिणी पेले.
आ लाईट कमी येईना. काय अहो चिंचा जोड राहिले तो. मी म्हणलं काय आवाज येतोय. बघा त्या चिंचेच्या दांड्यावर काठी. हे हे आता बाबा म्हणून राहिले आपल्याला आहे ना चिंचा काढायच्यात. मी म्हणलं मग उद्यापासून काढू आपण, आहे का नाही बाबा?
हा
उद्यापासून एक काम करायचं बाबा, आता आपल्याला आहे ना कमीत कमी चार फुटाची लाकूड तयार करायचं, चार फुटाची काठी.
हा हा
हा कशी ती झाडात अडकली नाही पाहिजे मारतानी, आणि अशी बी नाही झाली पाहिजे, आणि एकदम बारीक आणि लवचिक, तट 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 फक्त काम चालू. मागच्या वेळेस दिली ती एवढी मोठी हातात फांत्यात अडकती नाही तर इकडं होती नाही तर तिला दणके बसते तिच्या हाताची. ते पोराचे बघ किती भारी असन, मला मोठा बांबू असन पण असा लवचिक असन ना, विषयच नाही करायचा. आता एक जण नाही हे, दोन चार जण आहेत ते,
मग काय
ते दोन चार जण आहेत ते तिथं, तेव्हा तिथं ते बोर्डाच्या माग. काल आहे ना दोन पिल्ल निघले होते, पण ते बी काय नाही जगले बाबा, बघा मरून पडले दोघं बी. हे तर आताच वाळलं होतं, याचं मागचंच नीट नव्हतं झालं तयार. जिथून पूप करतात ना तिथूनच नीट नव्हतं तयार याचं. बघ अशी नुकसान होऊ राहिली, काय करावं काय नाही बाबा आता. हट, किती नुकसान आहे बाबा ही फुकट आणि फाकटची. कमीत कमी मी आता आहे ना डायरेक्ट पंधरा पंधरा अंडे देणार ठेवून, अशाच हळूहळू हळूहळू एक बॅच निघली की एक बॅच. पण आता नियमित हलवायला मी टर्नर तयार करणार आहे. ते जसं आपलं लाईट कंट्रोल होतं ना मशीनमध्ये, तसंच ते टर्नर टर्नल कंट्रोल होईल. म्हणजे मला ते मशीन उघडीत सुद्धा गरज नाही, मला फक्त पाणी टाकावं लागेल त्या मशीनमध्ये. अशी सिस्टीम करणार मी डायरेक्ट आता. ते असं आहे ना, पण आता हे दडा भेटला ह्यो चांगला, चांगलाच मोठा दाडा भेटलाय. पिल्ल अंडा हलवलं नाही तर काय होत. चला आता ह्यो घास आणलाय, घास देतो यांना टाकून. चला राजहंस कसे ॲडव्हान करू राहिले कोंबड्या आणि ते त्यांना सगळ्याला टाकावं लागेल आता. मला डोक्यातच घाण गेली राव. आता आणला तर चला. आ आ आ आ आ आ राजहंस हे चला आता बाबा बी उठलेत. बाबा घास आणला, घास आणला म्हणलं तेवढा सकाळच्या ठेवलं तिथं. चला भाऊ. बाबा मला एक आहे ना अशी काडी द्या ना, काडी अशी ईदभर पाहिजे, ईदभर. तुम्हाला एक बटाट्याची रेसिपी खाऊ घालतो मी, लय भारी लागते.
कोणते बटाटे काय?
हे काय आहे बटाटे?
नाही नाही, काय
काडी द्या मला काडी, अशी स्वच्छ पाहिजे बघ.
भाजायला.
हा भाजायची.
हा
चला आता काड्या बी बनवल्यात. याला टोक करायला त्याला वीस तो केला बरं मी, झालं टोक. मला मी बी सरळ गुपसायचं तर वाकडच गुपशील बाबा. चला घेतो ह्याला कापून आता. <laughs> हे झालंय भो एक, बघू आता कसं होतं हे कसं नाही. केलंय वाकडं तिकडं कसं तरी. चला देतो त्यालाच सोडून. ते गरम तेल आहे. अयो याला पलटू कसं पण मी घराघरात फिरताय गोल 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 गोल. लाल तिखट आणि मिरची घेतो, आपल्याकडे काय सॉस बीस नाहीये. ओके मध्ये चला झाले ओके मध्ये. ओ बाबा धरा,
काय फ्रॅट आहे का काय आहे?
आता मी खाऊन तर बघा. का का दोन्हीकडून धरा.
कुंकडून धरायचं याला.
बटाट्यामध्ये काडी ती गरम नाही, काडी नाही गरम पण बटाटे गरम आहे.
हम्म,
आहा तिखट मिरची लागते की नाही पण?
अरे काय भारी एरिया.
<laughs> इकडे एक फोटो काढूस तर. हा.
हम्म,
हा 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 हा.
एकदम भारी.
लिंबू पाहिजे होतं फक्त. जाऊन दे आता, बाबाने अर्ध खाल्लं इथं. ओलं तिखट लागलं आता.
एवढ्या बटाट्याचे असंच करूया सगळं.
पंधरा किलोच
एक एक बटाटा.
तरी बी. हा जाड जाड कापलं माझ्याकडून, ते पातळ असतं लई कडक होतं ते, कडक एकदम. तोंडाला चव आली ना आता. हा पण आता अजून खाऊ वाटत आहे, पण नको बटाटे जास्त नको, बटाटे जास्त नको, एकच बरं आहे.
नाही नाही नाही, एवढंच एवढं टेस्ट टेस्ट एवढीच.
खतम. ओके चला तर मग मंडळी, आता आजचा व्हिडिओ आपण इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. गौरे शिंगावरचं घास काढ ना देऊ.